ज्यांना बोलण्याची ढब नाही पावशेर दारू पिऊन त्यांच्या बोलण्याला किंमत नसते असे लोक आता त्या देशमुख कोण आहेत त्यांचं ज्यां ज्यांचं ज्यांच्या मृत्यूच्या पश्चात राजकारण करायला निघाले ते पावशेरी पिणारे लोक त्यांनी थोडंसं विचार बाळगले पाहिजे सं एक संस्कृती आहे अरे मोर्चा आहे की ते एखाद्या म्हणजे ह्याच्या संदर्भानं दुःखाच्या संदर्भानं आणि तुम्ही तिथे जाऊन अरवतच्या भाषेत आहे शिविगाळ करताय ते दुःखाचा मोर्चा आहे की शिमग्याचा शिमग्याचा खेळ आहे अरे काहीतरी बाळगलं पाहिजे सांस्कृतिक महाराष्ट्र आहे पावशेरे हा पावशेऱ्या पिल्या की काही ओरडायचं त्यातले त्यात तो ते काय त्याचं नाव हो ते म, म काय नाव हो ते मनोज मनोज जरंगे नावाचं हो ते मनोज जरंग्या ते त्या मनोज जरंग्याला मला सांगायचं तुझ्या बापाच्या घरचा महाराष्ट्रातला रस्ते नाही आहेत मनोज तुझ्या बापाच्या घरचे महाराष्ट्रातले रस्ते नाहीयेत मनोज रंग्या तुझ्या बापाच्या घरचे महाराष्ट्रातले रस्ते नाही आहेत काय बोलायलास तू केवळ सन्माननीय मंत्री धनंजय मुंडे हे भटक्या विमुक्त समाजातून येतात म्हणून तू असं बोलतोस रस्त्यानं फिरू देणार नाही तुला कुणी दिलाय अधिकार तू कोण आहेस इथं जातीचं वर्चस्व चालत नसतंय संविधानाचं वर्चस्व आहे सन्माननीय मंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दल हे असं बोलणं हे अत्यंत असंस्कृतपणाचंच नाही मला हे म्हणायचं आहे की दुसऱ्या एखाद्या उच्च दात जातीच्या मंत्र्यावर जर हे बोललं गेलं असत तर, गे ता। तर ताबडतोब पोलीस प्रशासनाने कारवाई करायलाच पाहिजे होती केलेली आहे हे अगोदर आम्ही पाहिलेलं आहे जस्ट बिकॉज मागासवर्गीय समाजातले धनंजय मुंडे आहेत म्हणून कारवाई होत नाही का का हे का तर हे प्रेशर आणलं जाते आहे मराठा आमदारांचा प्रेशर आहे म्हणून तो काय तो धस मराठा आमदारांचं नेतृत्व करते म्हणून त्याही <coughs> पुढे जाऊन सन्माननीय विभागीय अधिकारी शहाजी उमप साहेब तुम्ही मराठा समाजाचे अधिकारी आहात आम्ही जात म्हणून तुम्हाला काही म्हणणार नाही कारण तू कारण तुम्ही अत्यंत चांगले अधिकारी आहात आम्हाला कल्पना आहे परंतु ज्या वेळेस एखाद्या सन्माननीय मंत्र्यांना इतक्या खालच्या दर्जाचं बोललं गेलं त्यावेळेस माननीय सुप्रीम कोर्टानं ॲग्रेशनची भाषा जातीय तेढ निर्माण होणारी भाषा करणाऱ्या व्यक्तीच्या विरुद्ध वाट न पाहता संबंधित ठिकाणच्या परभणीच्या पोलीस अधिकाऱ्यांनी मनोज झरंग्यावर त्याचबरोबर वर, वर कारवाई होणं अपेक्षित आहे एकत्रितपणे एक दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हे करत आहेत जातीय ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करत आहेत मला सांगा एक मला बाब आवर्जून सांगायची आहे सन्माननीय उपमुख्यमंत्री दादा पवार साहेबांच्या ताफ्यात गाडी होती गाडी होती असं आहेत मला सांगा धस एक लक्षात ठेवा ज्या वेळेस माणूस लोकप्रतिनिधी असते ज्यावेळेस माणूस डॉक्टर असते ज्या वेळेस माणूस वकील असते त्यावेळेस सगळ्याच कामाचे लोक सगळ्याच कारणाचे लोक आपापल्या कामांसाठी येत असतात याचा अर्थ लोक अपराधी ठरत नसतात सन्माननीय अजितदादा पवार यांची निक्षून स्वच्छ भूमिका आहे त्याच्यामुळं आका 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 धस तुम्हाला सांगतो की तुम्ही असं किती जरी गलिच्छ ओरड केली तर तुम्ही भटक्या विमुक्त समाजातलेच का असेनात आमचे धनंजय मुंडे त्यांची तुम्ही बरोबरी करू शकणार नाहीत कारण विधवता लागते कारण लो काम लोकार लागत असं भटक्या विमुक्तांच्या शेती जमिनींच्या बाबतीत आमची जशी पारदी आई रडत होती तसं रडवल्याच्या नंतर तुम्हाला मंत्री होत होता येईल असं मला वाटत नाही त्यामुळं मला स्पष्टपणे आज डंकेकी की सांगायचं आहे अशा प्रकारचे मोर्चे जे मोर्चे कशासाठी म्हणून काढले चाललेत की आम्ही दुःख व्यक्त करतो न्याय मिळावा म्हणून आणि काय तर फाशी द्या फाशी न्यायालय देतात अशा प्रकारचा चावटपणा करणं अशा प्रकारचा एक समाजामध्ये सामाजिक ते निर्माण करणं हे थांबलं पाहिजे असं आमचं अंतिम मत आहे आणि जर हे नाही झालं आता धनंजय मुंडे साहेबांना ज्या प्रकारे बोललं त्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही आमची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करू आम्हाला गृह मंत्रालयाशी संबंधित नाही आहे परंतु स्थानिक पोलिस अधिकाऱ्यांवर ह्या मराठा आमदारांचा दबाव आहे का हे आमचं म्हणणं देशमुख कुटुंबाला त्रास झाला तर धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी भर सभेतून थेट जाहीरपणे इशारा दिला या इशाऱ्यावर सदावर्ते गुणरत्न यांनी भाष्य केले आहे रस्त्यावर फिरू देणार नाही म्हणजे काय असा सवाल गुणरत्न सदावर्ते यांनी केला आहे देशमुख कुटुंबाला आलेल्या धमकीबाबतचा मनोज जरांगे यांनी जो इशारा दिलेला होता त्यावरून सदावर्तींनी उत्तर दिलं आहे मनोज जरांगे यांच्या घरचे रस्ते नाहीयेत मनोज जरांगे कोण आहे जो फिरू देणार नाही म्हणतोय असा सवाल गुणरत्न सदावर्तींनी केला आहे मनोज जरांगे याला मला सांगायचं आहे तुझ्या बापाच्या घरचा रस्ता आहे का महाराष्ट्रातले रस्ते तुझ्या बापाचे नाही आहेत असं मनात एकेरी उल्लेख करत सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर हल्लाबोल केला आहे पुढे ते असे म्हणाले केवळ मंत्री धनंजय मुंडे हे भटक्या विमुक्त समाजातून येतात म्हणून अशा धमक्या रस्त्याने फिरू देणार नाही दुसऱ्या एखाद्या उच्च जातीच्या मंत्र्याला जरी बोललं गेलं तर ताबडतोड पोलीस प्रशासनाने कारवाई केलेली आहे हे अगोदर आम्ही पाहिलेला आहे असे सदावर्ते म्हणाले